kingaon या गावात एका शेहेचाळीस वर्षीय शेतमजूर महिलेला गावातीलच दोघांनी शेतात शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक सोळा august रोजी दुपारी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सतरा august शनिवार रोजी दुपारी एक वाजता दोन जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. किनगाव या गावात मालती भास्कर चौधरी वय शेहेचाळीस हे शेतमजूर महिला शेतात काम करत होती. दरम्यान तेथे धनराज चौधरी आणि वत्सलाबाई चौधरी हे दोघे आले आणि त्यांनी काही एक कारण नसताना या महिलेला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तुला विहिरीत टाकून ठार मारून टाकू अशी धमकी दिली. तेव्हा सदर शेहेचाळीस वर्षीय मालतीबाई चौधरी यांनी yawal पोलीस ठाण्यात धनराज चौधरी आणि वत्सलाबाई चौधरी या दोघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.